गौराई कशा आल्या?
सोन पावलांनी आल्या.
गौराई कशासाठी आल्या?
धनधान्य समृद्धी घेऊन आल्या.
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी ज्ञानराज महाकैवल्य.
आमच्याकडे भांड्याची दुकान लागलेली आहे. आणि आज परत दुसरा दिवस, दुसरा लुक. आणि साडीचा तर एवढा घोळ झाला. ठीक आहे, चला बाय. आज लवकर नेहाकडे तयार होऊन जायचं होतं म्हणून ब्रेकफास्टमध्ये सिंपल अशी म्युस्ली सगळ्यांनी घेतली होती. नानूने मम्माची लिगसी घेतली, मम्माने छोटी लावली नानूने.
मम्मा कशी दिसते का नानू?
आणि तू? ती पण छान आहे.
सो आम्ही सगळे मस्त असं आवरून नेहाकडे गेलो. साडी घालण्यामध्ये बराच वेळ गेला, त्याच्यामुळे माझ्यामुळे थोडासा वेळ झाला होता. एक दहा पंधरा मिनटं मी लेटच होते आणि तिथे गेलो. आज गौरी बसवायच्या होत्या म्हणून नेहाने मला बोलवलं होतं गौरी बसवण्यासाठी. आणि ह्या गोष्टीचा खूप मला आनंद होता की माझ्या हाताने यावर्षी गौरी बसणार आहे.
ऑडिओ बंदच झालाय हा कालपासून. डायरेक्ट त्रिशा आहे आता, है ना? खरंच खरंच म्हणून दाखव ना, खरंच म्हणून दाखव. पकडशील ना जेव्हा तुझे पाय वगैरे धुणं, असा हात ठेवायचा हे अंगठा.
हो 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 आता घाबरतो.
सपोर्ट
गौराईंची सगळ्यांनी मस्त अशी पूजा केली, ओवाळून घेतलं आणि अनायासुद्धा मागे नव्हती बरं का, तिनेही मस्त ओवाळलं आणि त्यानंतर मग गौरी आत घ्यायच्या होत्या.
काढून झाला तर मग राजेशला लावते. हा
चल चल, तोपर्यंत आपण आज जायचं. ये
ये इथे ये.
मी लावते तुला. हा, हे घे, हे घे नानू, टिक्की लाव. तिला टिक्की लावल्याशिवाय सुख नाही भेटणार. घे बेटा.
लावली ना,
लावली ना. हा, जमलं.
तिशा लावली ना. ये ग तिशा,
जय बाप्पाकडे बघ नानू, जय बाप्पाकडे. हा
ठीक आहे ना.
आता पाय धुवा लागते. हो.
हळू हा.
हे मी व्यवस्थित पकडते, तू खालचं पकड. हो, आता रोशन आतमधून येऊया तुम्हाला असं.
हो.
गौराई कशा आल्या?
सोन पावलांनी आल्या, धनधान्य आणि समृद्धी देण्यासाठी आल्या.
गौराई कशा आल्या?
सोन पावलांनी आल्या.
गौराई कशासाठी आल्या?
भाजी भाकरी खाण्यासाठी आल्या.
गौराई कशासाठी आल्या?
भावाला भेटायला भेटायला आल्या.
गौराई कशासाठी आल्या?
धनधान्य समृद्धीसाठी आल्या.
सुख समृद्धी घेऊन आल्या.
हो.
बोल.
गौराई कशासाठी आल्या?
देवाला भेटण्यासाठी आल्या. हे होतं? आता काय म्हणायचं?
धनधान्य लक्ष्मी, धनधान्य समृद्धी.
गौराई कशासाठी आल्या?
धनधान्य समृद्धी घेऊन आल्या.
झाला. गौराई कशासाठी आल्या?
भावाला भेटण्यासाठी आल्या. नानू.
गौराई कशासाठी आल्या?
धन धनसमृद्धी घेऊन आल्या.
अरे बाबा.
वरचं काढलं तरी चालेल आता.
ओढणी का?
हा.
आपला हात पुरेल ना?
हो हो, पुरेल पुरेल.
आ, एक एका बाजूला दोन दोन्ही मिळून लाव.
गजरा निघतो.
आले तू टिक्की काढली का बरं काढली टिक्की?
नाही, तू ग- गौरीला पकड, ती ठेवताना.
सोपं जाईल. आणि हे कानातले वगैरे पण काढले ना तरी चालेल.
जा नेहा.
कारण ते निघतातच.
तिला धरायला लागल नेहा.
पकडू मी का जमेल ठेवायला?
दोघी हात लावा ना असं जरा बरं वाटतं.
हा.
आज चौथा बर्थडे गौरीचा. हो, हॅपी बर्थडे गौरी.
सुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देवी. लक्षकी विक्राळा ब्रह्मांडी माळा ईशे कंठ काळा त्रिवेणी ज्वाळा जय देव स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझेजा सेवती साधू संत मनुवेद.
अनंत पूजन भावे ओवाळी मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव. बेबी पहिले baby shark. Baby shark to to baby shark to to. आणि मम्मी शार्क कसं म्हणते?
मम्मी शार्क कसं म्हणते?
Mummy shark,
Papa shark,
Dada Dada shark. आमच्याकडे भांड्याची दुकान लागलेली आहे. काय आहे बेटा? भांड्याच्या दुकान. हे बघा, हे बघा, मम्माला काही काम नाही आहे सध्या, म्हणून मग नानू आता काम करून देत आहे. नानू इकडे बघ. सो कालचाच व्हिडिओ आज कंटिन्यू करते. आज दुसरा दिवस आणि दुसरा लुक. तुम्हाला दोघांपैकी कुठला लुक आवडला हे मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो मला तरी विचाराल तर मला आजचा लुक जास्ती आवडला, कारण मला असं फॅन्सी साड्या इझी पडतात घालायला ट्रेडिशनलपेक्षा. पण तुम्हाला काय छान वाटतं हे सांगा. आणि मला ट्रेडिशनलवरनं सुचतसुद्धा नाही की मी कुठले वेगवेगळे म्हणजे ज्वेलरी वगैरे घालू. यावर कसे खूप सारे ऑप्शन्स असतात. तर मी इथे खूप सुंदर अशी पिंक कलरची साडी घातली आहे. त्याच्यावर ब्लाऊज शिवलेलं नव्हतं, पण हे छान मॅच झालं, सो हे घातलं आहे. साडी कशी आहे तुम्हाला पुढे दाखवते मी. आज काय आणि काल काय झालं हे तुमच्याशी बसून बोलायला वेळच मिळाला नाही. सो आता म्हटलं थोडासा वेळ आहे, मी वेळेत पहिल्यांदा रेडी झाली, कारण साडी घालायचं म्हटलं म्हणजे मला जो टाईम दिलेला असतो त्याच्यात मी कधीच रेडी होत नाही, पण आज लकीली ते झालेलं आहे. सो आता तुमच्याशी निवांत बसून पाच मिनटं बोलते आणि मग खाली जाऊन मला थोडे फोटोज पण क्लिक करायचे आहे, म्हणजे तुमच्याशी माझे गोड गोड फोटोज पण शेअर करता येतील. आणि त्यानंतर मग नेहाकडे जायचं आहे. तर काल काय झालं, इतकी घाई गडबड झाली आणि साडीचा तर एवढा घोळ झाला, म्हणजे मी तुम्हाला मागच्या आठ दिवसापासून सांगते मला ती साडी घालायची आहे, मला ती साडी घालायची आहे, आणि ती मला घालता आली नाही वेळेवर. कारण असं झालं की त्याच्यावरचं जे ब्लाऊज मी घालायचा प्लॅन केला होता त्याची चेन वेळेवर तुटली आणि मग ते ते ब्लाऊज गेलं, ती साडी पण गेली. मग दुसरी काढली, तर ती माझ्या बेबी शॉवरची होती. म्हणजे ठीक आहे, कधीच घातली नाही आपण, परत घालूया आता, छान वाटेल. घालायला घेतली, ब्लाऊज खूप जास्ती लूज होतं, मी ते फिट केलं होतं म्हणजे आफ्टर बेबी शॉवर, पण तरीसुद्धा ते प्रॉपर झालं नाही आणि खूप लूज होतं. मग ती पण ठेवली, मग परत तिसरी काढली. मग ही माझी रेग्युलर साडी होती, मी बरेचदा घातली आहे, पण माझ्या खूप आवडीचा आहे तो कलर. सो म्हटलं आता जास्ती ऑप्शन्स ट्राय केल्यापेक्षा आपण हे घालू, कारण मला माहिती होतं त्याच्यावरचं ब्लाऊज मला परफेक्ट होतं. आणि हे सगळं करता करता मला झाला उशीर. मग नेहाकडे जायचं होतं साडे अकराला, पण मला ऑलमोस्ट पावणे बारा वगैरे झाले होते, बारा वगैरे झाले होते. माझ्यामुळे थोडासा उशीर झाला. मग गेलो तिथे, पूजा वगैरे झाली, ते तुमच्याशी ब्लॉगमध्ये मी शेअर केलेलं आहे कसं काय झाली पूजा अँड ऑल. खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न, म्हणजे पहिल्यांदा माझ्या हाताने मी महालक्ष्मी बसवल्या असतील आणि खरंच खूप खूप छान एक्सपिरियन्स होता, एकदम म्हणजे मन प्रसन्न वाटलं. नंतर घरी आलो, थोडासा आराम केला. रात्री सोसायटीमध्ये गेम्स होते, कपल गेम्स होते. अनायाने आम्हाला फार तर खेळू दिले नाही, पण आम्ही जे काही खेळलो ना इतकं जास्ती एन्जॉय केलं आम्ही. म्हणजे मला इतकी इच्छा होती ती खेळायची, म्हणजे मी माझं असं झालं की चल बाबा नेक्स्ट इयर अनाया थोडीशी मोठी होईल आणि मला खेळू देईल, म्हणजे इतकं छान वाटत होतं ते खेळायला. कारण लहानपणानंतर आत्ता असं काही गेम्स बिम्स खेळायला मिळतच नाही ना मोठ्यांसाठी. फक्त हे एक ग गणेश फेस्टिवल आमच्या सोसायटीमध्ये असं आहे की लहानांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप मजा करायला मिळते.
सो आम्ही पण केली, होईल तेवढी जमेल तेवढी. आणि मी पटापट आवरून म्हणजे आठ वाजता सगळं आवरलं होतं, जेवण, आमचं जेवण, तिचं जेवण. आणि खूप एक्साइटमेंटने मी गेली होती खाली. रोशनला थोडं बरं वाटत नव्हतं कारण सर्दी झालेली आहे, पण तोही आला आणि आम्ही दोघांनी मस्त कपल गेम्स थोडे थोडे खेळले. आणि त्रिशा आणि अर्णा होती, त्यांनी दोघींनी अनायाला खूप छान थोडंसं सांभाळलं सुद्धा. तर असं सगळं झालं काल. मग त्यानंतर घरी आम्ही आलो होतो अकरा साडे अकराला, साडे अकरा वाजले होते. त्यानंतर माझ्या उद्याच्या म्हणजे आजच्या ब्लॉगची पोस्टिंग व्हायची होती, तर ती सगळी केली. अजून छोटी मोठी काहीतरी एडिटिंगची कामं होती. आता काय होतं ना, ह्या गौरी गणपतीच्या गडबडीमध्ये आता मी एवढीच सजते आहे, तयार होते आहे, तर थकते आहे. दिवस अनायाला बघणे, दिवस खूप बिझी चालला आहे, मला असं एडिटिंग करायला वेळ मिळत नाही आहे, त्याच्यामुळे व्लॉग्स पण तुमच्यापर्यंत थोडेसे उशिरा पोच पोहोचत आहे. I hope you can understand. पण मी ॲटलिस्ट सगळं शूट करून ठेवते आहे, म्हणजे तुमच्याशी मला सगळ्या गोष्टी शेअर करता येईल. सो असं सगळं चाललेलं आहे. आणि आता दुसरा दिवस म्हणजे आज गौरी पूजन काल झालं, म्हणजे गौरी बसवल्या आणि आज जेवण असतं. तर श्वासनी जेवायसाठी पण मला नेहाने बोलवलं आहे. नेहाने यावेळी मला पूर्ण कामांमध्ये बोलवलं, तर मला पण खूप छान वाटतंय. मागच्या वर्षी मी इथे नव्हती आणि त्याच्या आधीच्या वर्षी मी प्रेग्नंट होती, तर यावर्षी आता मला सगळ्या गोष्टी करायला मिळत आहेत, तर खूप छान वाटत आहे. सो आता तिच्याकडे श्वासनीचं जेवण आहे, दोघीजणी श्वासनी बसवतात, त्याच्यापैकी एक मी आहे. तर म्हटलं ड्रेस घातल्यापेक्षा आपण आजही साडीच घालू, पूर्ण या फेस्टिव्ह सीझनचा आनंद घेऊन घेऊ. थोडा वेळ लागतो आहे, हेक्टिक होत आहे, पण that's fine, कारण आपण रोज रोज घालत नाही आणि कधीतरीच असं सगळं सेलिब्रेट करायला मिळतं. सर म्हणून मी आज पण साडी घातली. संध्याकाळी मात्र मी ड्रेस घालील. आता काही एवढं दोन दोन वेळा दिवसातनं मॅनेज होत नाही, कारण अनायाला रोशनला मग पूर्णपणे बघावं लागतं आणि आज त्याचं ऑफिससुद्धा आहे. सो आता घातली, पण संध्याकाळी मी नॉर्मल ड्रेस घालेल. तर आजचा हा लुक कसा आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते आणि आजचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. आणि आज मी सगळं हे झाल्यावर तिच्याकडे जाऊन रांगोळीसुद्धा काढायची आहे मला महालक्ष्मींची, तर ती पण मी तुमच्याशी शेअर करते. बरेच दिवसांनी मी निवांत बसून रांगोळी काढणार आहे, कारण लग्नाच्या आधी काय व्हायचं ना, आई मला रांगोळी काढण्याचं काम द्यायची, बाकीचं घरातलं काहीच काम राहायचं नाही. मस्त निवांत बसून रांगोळी काढायची आणि मी सुंदर रांगोळी काढायची. पण आता तीन चार वर्ष झाले माझा हात सुटून गेलेला आहे, कारण आता सगळी कामं बघून मग रांगोळी काढावी लागते. सो तेवढी काही मी खास काढत नाही, पटापट काहीतरी जे जमेल ते फास्ट होईल ते काढत असते. पण आता तिच्याकडे मला दुसरं काम नाही आहे, रांगोळी काढण्याचंच काम दिलेलं आहे. सो निवांत बसून छान काहीतरी काढण्याचा प्रयत्न करेल. सो जे काही असेल ते तुमच्याशी ब्लॉगमध्ये पुढे शेअर करते, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग भेटूया पुढे.
खाली फोटोज काढायला आलो होतो आणि मग साडीचा लुक कसा आहे हे सुद्धा तुम्हाला पूर्ण दाखवलं. आणि मग थोडासा वेळ होता तर रोशन अनायाला गार्डनमध्ये खेळवत होता. मग त्यानंतर मी वर आली, कारण मग अनायाचा दंगा होऊ नये तिथे म्हणून अनायाला रोशन खालीच घेऊन होता.
सो मी वर आली आणि नेहाची इथे तयारी चाललेली होती. स्वयंपाक सगळा रेडी झालेला होता. आज आम्ही दोघी श्वासने म्हणून जेवणार होतो, मी आणि माझी मैत्रीण. सो इकडे ताटं वाढणं चालले होते नैवेद्यासाठी. पहिले देवीला नैवेद्य लागणार आणि त्यानंतर मग आम्ही जेवणार, असं काहीसं ते होतं. सो इकडे बघा मस्त अशी ताटं रेडी झालेली आहे. महालक्ष्मींचा स्वयंपाक म्हटला की एकदम भारी स्वयंपाक असतो आणि तो सगळा इथे मस्त रेडी झालेला होता. त्यानंतर सगळ्यात पहिले आता देवाची पूजा करायची होती, म्हणजे आरती वगैरे व्हायची होती आणि त्यानंतर जेवणं होणार होते. आणि त्याचबरोबर महालक्ष्मी तर सुंदर दिसतातच आहे, त्यांचं रूप बघण्यासारखं, पण सोबतच डेकोरेशनही खूप छान केलं होतं. प्रत्येक गोष्ट खूप सुंदर प्रकारे सजवून ठेवली होती. म्हटलं तेही ग्लिम्स तुमच्याशी थोडेसे शेअर करावे.
काय
काय करते तुझं शातूला? गुदी गुदी.
कसं केलं?
हा बस एक मीटिंग झाली.
अच्छा.
आता काही मोबाईल वरून मॅनेज करू.
कशी करते शातूला?
होऊ शकते ना.
कशी करते शा? गुदी गुदी अशी करते.
करायचं
मला
हो.
आरती.
सुंदर उटी शेंदुराची, हो उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाक्षसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या. आणि त्यानंतर आरती झाली, देवाला नैवेद्य दाखवला आणि मग आ- श्वासनींचं जेवण होतं. जेवण झाल्यावर मला नेहाकडे लगेचच रांगोळी काढायला यायचं होतं. तर मग मी माझं चेंज वगैरे करून मस्त कम्फर्टेबल कपड्यांमध्ये आली रांगोळी काढण्यासाठी. आता रांगोळी कशी झाली आहे हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नानू कुठे चालली बेटा? हा आरतीला चालली तू?
मम्माकडे बघून जा.
इकडे बघ, बाय करून दे. येऊ मी पण? हा की बाबासोबत जाते? बाबासोबत जा, मी येते. ठीक आहे, चला बाय. आणि आता परत रेडी झालेलो आहे मी. तुम्ही बघितलं असेल असे व्लॉग्स शूट करत नाही आहे, फक्त जेव्हा रेडी होतं तेव्हा शूट करते, कारण व्हिडिओ पण खा फार मोठा नको व्हायला. आणि बाकी आमची रेग्युलर लाईफ काय तर तुम्ही बरेचदा बघता, बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघता. आता काहीतरी वेगळं चाललं आहे, म्हणजे सणांची गडबड वगैरे, तर मी म्हटलं हे तुमच्याशी शेअर करू. सो मगाशी ना मी रांगोळी काढायला गेली नेहाकडे. मी व्लॉग तेव्हा बोलायचा होता पण ते विसरूनच गेली. तर पटापट घरी आली, चेंज केलं आणि नानूला झोपवून दिलं. तिच्या झोपायची वेळ झाल निघून गेली होती ॲक्च्युली. सो ती पटकन झोपली एक दहा मिनटात. आणि मग त्यानंतर मी पण चेंज करून नेहाकडे गेली, तिला छान अशी रांगोळी काढून दिली. खूप दिवसानंतर काढत होते, त्याच्यामुळे असा खूप कॉन्फिडन्स येत नव्हता की काहीतरी नवीन ट्राय करू. आणि आज तिच्याकडे भरपूर पाहुणे येणार आहे. सो म्हटलं नाही, एकदम काहीतरी आपण वेगळंच ट्राय करायला नको. पण मी जे काही काढलं ते पण असं मी खूप सॅटिस्फाईड नाही आहे की मी खूप छान काढलं.
ओके ओके जमली होती, पण ठीक आहे. म्हणजे आता बरेच दिवसांचा हात सुटलेला, त्याच्यामुळे मग मला आता तेवढी छान नव्हती जमत. तर मी रांगोळी वगैरे काढून घरी आली आणि त्यानंतर इतकी झोप येत होती ना, पण मी म्हटलं नाही आता झोपायला नको, पण तरी एक डोळा लागला, चहा वगैरे पिली की झोप आली नाही पाहिजे, पण झोप लागली तर एक अर्धा तास वगैरे झोपली असेल. आणि मग त्याच्यानंतर अनाया आपली आपली मस्त खेळत होती तिच्या खेळण्यांसोबत. त्यानंतर उठली, तिचं खायचं बनवलं, आमचं बनवलं, जेवण केलं आणि तिला खाऊ घातलं. आत्ता साडेआठ वाजता आहेत. मी चाललेली आहे ओटीचं सामान घ्यायला. म्हटलं ठीक आहे आपण ओटी पण भरू, पण आता काय माझ्याकडे माझ्यामध्ये साडी वगैरे घालण्याची हिंमत नव्हती. म्हटलं आत्ता आपण ड्रेसवर येऊया आपल्या परत. सो मी आता छान असा ड्रेस घातलेला आहे. हा ड्रेस तुम्ही याआधी बघितलेला असणार आहे. सो आता पटापट ओटी घेते आणि ओटी भरायला जाते. हळदी कुंकवासाठी तिच्याकडे जायचं आहे. खालची आरती आत्ताच झाली आहे जेमतेम, बस तुम्हाला आवाज पण आला असेल, व्लॉग सुरू केला तेव्हाच झाली. सो थोडंसं लेट झालं आरतीसाठी, त्यामुळे आरती मिळाली नाही. अनायाचं जेवण करण्यामध्ये बराच वेळ निघून जातो, त्याच्यामुळे मग होतो वेळ, पण ठीक आहे. ऑलमोस्ट आता विकेंडला गेलो होतो किंवा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा जातोच आम्ही खाली आरतीला. आणि आता पटापट ओटीचं सामान घेऊन येते आणि ओटी भरून येते.
सो ओटीचं सामान घरी घेऊन आली आणि असं प्रॉपर अरेंज करून ठेवलं. मला फार काही माहिती नव्हतं एक ओटी न्यायची असते की दोन. सो दोन दोन्ही लक्ष्म्यांसाठी मी दोन ओट्या घेऊन गेली होती आणि तिथे जाऊन पहिले ओटी भरून घेतली, देवीची पूजा केली.
जय बाप्पा कसं म्हणते तू? आणि जय बाप्पाला हा नमस्कार कशी करते? दोन्ही हाताने व्यवस्थित कर. हा हा
नाही
नाही जवळच घे.
नेहाकडून घरी आल्यावर आमच्या शेजारी सुद्धा गणपती बाप्पा असतात, तर म्हटलं दर्शन घेऊन येऊ, कारण आता छान रेडी पण झालेलो होतो. आणि तिथे गेल्यावर अनायाचे काही फ्रेंड्स पण तिला भेटले. ती इतकी दंगा मस्ती घालत होती आणि आता ऑलरेडी साडेदहा अकरा वाजत आहेत आणि आमची मस्ती तरीही चालली होती. घरी जाऊन तिला झोपवायचं होतं म्हणून पटापट तिथनं आवरलं. घरी आलो आम्ही, फ्रेश झालो, तिला झोपवलं आणि असा संपवला आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.